प्रेमाला विरोध नाही बाग पण जे प्रेम तुझ्या बापाला तुझ्या आईला समाजामध्ये कुत्र्यासारखी वागणूक देत ते प्रेम ऐका ओ रे जायचंय तर नक्की जा एकच मिनिट तुझ्या आयुष्यातला घेतो बाग जायच आहे तर नक्की जा पण एक काम करून जा बाग वीस वर्ष तुझ्या बापाला वीस वर्ष तुझ्या बापानं तुला खाऊ घातलाय बा जाण्याच्या पळून जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला माझ्या हातानं तुम्हाला घास बनवायचा उड्या मारेल पुरी जागत ताट करून घेऊन ये जा, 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 जा मला भूक लागली अन्नाच तार तयार कर स्वयंपाक जाऊन पण चोरून त्यात विष घाल पुरी विष घाल विष घाल कोणाला संशय येणार नाही कुठली लेख आपल्या बापाला मारत नाही पण तू मार कारण कार्टी तुला आता पळून जाऊच ना गे जा ईशाचा तो घास बापाला चार तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे तुझ्या डोळ्या देखत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बर हे पोरी त्याची राख्या डोळ्यानं आणि मग पोरी निघून जा पोरी मग निघून जा कारण तू गेल्यानंतर तुझा बाप तुझी आई नाही जगू शकणार एकच संदेश इथं मी थांबतो या देश इथं मी थांबतो या गावातलीच काय तर या शहरातली या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाला सोडून आई बापाच्या तोंडावर थंकून निघून जाणार नाही बाप महत्वाचा धर्म राष्ट्र महत्वाचा बाग, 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 रोज बघतेस बघ या गरीब बापाला बाप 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 तू रोज बघतेस आज जरा, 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 जरा ए? ए, ए, या वाढदिवसानिमित्त राजांच्या वाढदिवसानिमित्त पोरी आज जरा माझ्या नजरेतून तुला मी एक बाप दाखवतो बघ पोरी बघ इथंच दाखवतो बघ रोज या बापाला बघतेस बघ आया ना रोज तुमच्या आला रोज तुमच्या पुरीला तुम्ही बाप दाखवता पण आज सारा मला इथं माझ्या नजरेतून एक दोन चार दहा बाप दाखवते पुरी तेवढे बघ बघ तर घे तुला स्वातंत्र्य तुला दोन बाप दाखवतो बघ चार दहा बाप दाखवतो बघ पुरी आपल्या लेकी सोबत आपल्या लेकीला घेऊन कोण बाप आले जरा हात वर करा कार्यक्रम बघायला लगेच हात वर करा अगदी अगदी बिंदासपणे हात वर करा पोरिनो या हात होत आहेत बघा जरा हात वर करा हात जरा उभे राहा उभे राह जरा उभे राहा प्लीज जरा जागेवरती उभे राहा उभे राहा उभे राहा जेवढे बाप आले दहा पंधरा वीस बाप उभे राहा जरा जागे फटाफट उभे राहा हे परिवर्तन आहे हे चळवळ आहे आणि हे बाप फक्त इथले नाहीत तर हे अखंड राष्ट्राचे बाप आहेत यांच्यामध्ये अखंड राष्ट्र बघा पोरीनो हे तुमचे बाप आहेत ज्या बापाविषयी मगापासून मी लागलोय ओरडायला जीव तोडायला हे बाप आहेत जरा जागा सोडून त्यांना जागा द्या जरा इकडे या समोर या जरा सगळेजण चला लवकर या जरा या या इकडे या लवकर या जरा जागा देतो या लवकर या या, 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 या या लवकर इकडे या या इथं या इथं या इथं या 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 जराशी जागा ज्यांना जागा द्या ए पोरीणा ए पोरिणा हे तुमचे बाप आहे जे बाप समोर यायला लागलेत बघ ए बघ पोरी जीव गेला तरी बघ पोरी आज तुला मी माझ्या नजरेतून तुझा बाप तुला दाखवून दे देतोय पोरी हे बघ ज्या बापाविषयी मगापासून मी बोलायला लागलोय बघ ज्या बापाविषयी मगापासून मी तुला सांगायला लागलोय बघ पुरी हा तुझा बाप आहे बघ इकडे हा तुझा बाप आहे बघ हे पुरे हा तुझा बाप आहे जरा माझ्या नजरेतून आज मला तुला बाप तुझा दाखवायचा आहे बघ इकडे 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 हे बघ या गावातला फक्त हा बाप नाही बघ या राष्ट्राचा या महाराष्ट्राचा या देशाचा हा बाप आहे बघ किंबहुना अखंड अखंड मानवजातीचा हा बाप आहे बघ पुढे या पुढं पुढे या पोरी ना इकडे इकडे हा तुमचा बाप आहे कोणाकोणाच्या पप्पा जरा हात वरती करायचंय हे पप्पा कोणाकोणाचे समोर उभे हे पप्पा समोर जे पप्पा आलेले आहेत हे पप्पा कोणाकोणाचे आहेत जरा हात वर करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय माझ्या लेखीनं चल लवकर जागेवरती उभे राहा हे पप्पा कोणाकोणाचे आहेत हात वरती करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय आणि इथं माझ्या समोर यायचंय चल लवकर जागा काढत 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 इथं माझ्या समोर यायचंय बघ पोरी हे ए प्रत्येकाला मी दाखवून देतोय बघ बाप, बाप काय असतो आई काय असते धर्म काय आहे छत्रपतींचा धर्म काय आहे बुद्धांचा धर्म काय आहे हे राष्ट्र काय आहे पोरीनो हे तुम्हाला कळायला पाहिजे बघपुरी उगास तुझ्या डोळ्यातला श्रो मला दाखवू नको हे बघ उगास परिवर्तनाचं वादन मला दाखवू नको आज तुला तुझ्या नजरेतला खरा खुरा बाप तुला मी दाखवून देतो बघपुरी हे बघ पोरी चाललं होतं स्वामी तिन्ही जगाचा आई विनाभिकारी नीट ऐकायचं ग पोरीनोर माझ्या नजरेमध्ये नजर घालायची माझ्या नजरेमध्ये नजर घालायची आजपर्यंत बापाला खूप काही सांगायचं सा होतं पण बाप सांगू शकला नाही पोरी आज व्यक्त होतोय बघ तुझ्या समोर पोरी इथं वरती पोरी ये वरती इथं आणि माझ्या नजरेमध्ये जरा नजर घालायची आणि पोरीनो स्वामी तिनी जगाचा आई बघ आई नसती तर आम्ही कोणीच नसतो आई नसती तर बुद्ध नसते आई नसती तर छत्रपती नसते आई नसती तर माझे गाडगे बाबा स्वामी विवेकानंद नसते या बघ आईचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष आहे बघ पुरी आणि तो वटवृक्ष क्षणाक्षणाला आपल्यासाठी रडत असतो पोरी आणि आपल्याला काय वाटत आपल्याला काय आयुष्यभर माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली पण पोरीनो खरं सांगू वास्तव सांगतो आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट आहे बघ बाप नावाचं जे बाप नावाचं रोपट आईच्या खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पुढे एक पाऊल टाकून कोणालाही न दाखवता सगळ्यात जास्त जर अश्रू कोण नजरेतून आणि डोळ्यातून काढत असेल आणि सगळ्यात जास्त हंबोरडा फोडून चोरून चोरून कोण रडत असेल तर आई पेक्षा जास्त रडतो तो आपला बाप आयपोरी न आणि हा बाप आज तुझ्या समोर उभाय पोरी जा आणि एकदा आपल्या बापाला कडकडून मिठी हे बघ तुझ्या समोर तुझा बाप उभाय पोरी जा ने आपल्या बापाला कडकडून मिठी पोरी आपल्या बापाला कडकडून मिठी पोरी हा तुझा बाप पोरी तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पुरी ए पुरी या बापाला या बापाला तू लाचार करणार आहेस का या बापाच्या बापा तोंडावर तू थुकून जाणार आहेस का पोरी तू गेल्यानंतर समाज जर या बापाला म्हणला याचीच गेली रे याचीच गेली आणि हा मान खाली घालून जेव्हा असं फिरत असेल ग ए तुला चालणार आहे का ए तुझ्यासाठी हा बाप पोलीस स्टेशनला नाक घासू दे का पोरी पोरीला वळणच लावलं नाही हो त्या नालाय का म्हणल बघ हा नालायका का कपुरी तुझ्यासाठी नागडा हा राहिलाय बघ एक वर्षाची होतीस ग कार्टे ठेच लागून पडलीस देवळातला देव पण बाहेर आला नाही पण हंबर डफोड तुझा बाप बाहेर आला तुला कडेवर घेतलं की ग हे या बापाला तुला आचार करणार आहेस का पुरीन हे या जगात एकच सत्य आहे ज्या सत्याच नाव बाप आहे आहे एवढं सांगून सुद्धा जर बापाच्या तोंडावर तुम्ही कार्ट्यानं थुंकणार असाल और जनावर बरे पण तुम्ही नको सहा महिन्याचं मांजर सुद्धा जर वेशीव सोडलं तर, घराते तर परत त्याच घरात येत हा तर बाप ऐके ग कारटे हा बाप आहे हा आज नाही तर परत कधीच नाही सगळ्या मुलींनी उभं राहायचंय जेवढ्या इथं मुली आलेल्या जाग्यावर उभं राहायचंय चाल जागेवर उभं राहा चाल लवकर जागे बरोबर आिता आहे सीतन जागे बरोबर चाल आज नाही तर परत कधीच नाही चाल आज शपथ घ्यायची मागपरी चाल तुझा उजवा हात वरती कर उजवा हात वरती कर आणि ठेव तुझ्या डोक्यावरती ठेव तुझ्या डोक्यावरती आणि घे शपात पप्पा पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही तुम्ही माझा वाघ आहे पप्पा आणि मी तुमची नाही पप्पा ए पोरीनो आपल्या बापाच्या चरणावर डोकं टेकवा लवकर पाड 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 हा तुझा विठ्ठल आहे पोरी हा तुझा साईबाबा आहे पोरी हा तुझा देव आहे आज घरी जायचं कर्ट्यान आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आणि बस या राष्ट्रातली एक हे आपल्या बापाच्या तोंडावर थुंकून खोट्या प्रेमासाठी कुठं निघून जाणार नाही पोरीनो बस पोरीनो काय सांगू याच्यापल इथं परिवर्तन संपत इथं सगळं काही संपत बघ बस एक ही पोर तुला बाप कळाला तुझ्या हजार मैत्रिणींना बाप समजावून सांगायचं आहे आणि दोन हजार पंचवीस संपेपर्यंत पर्यंत कोरोना पेक्षा भयानक असलेला हा रोग मेला, मेला पाहिजे पोरीनो या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही कुणाला आपल्या बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे काहीतर कोणाला कुठल्या लेखीला बोलायचं आहे बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे घेणार आहे कोण माय खातात एक शब्द कोण बोलणार आहे बोलायचं आहे ठीक आहे నమస్కారం మాజ నా ప్రకృతి మీ మాజీ